नमस्कार, श्री स्वामी समर्थ. swamimay mangala चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, मी आज तुम्हाला एका दादांना आलेला आपल्या स्वामींचा अनुभव शेअर करणार आहे. तर या दादांचं नाव प्रकाश वडोदे असं आहे आणि हे जे काही दादा आहेत हे असा त्यांचा अनुभव सांगत आहे की त्यांना स्वामी शक्तीमुळे ते एका खूप मोठ्या सशस्त्र दरोड्यामधून बचावले आहे. ते कसे ते जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ संपूर्णपणे बघावा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रकाश दादा सांगतायत की साधारण म्हणजे त्यावेळेस सर्व पितृ अमावस्या चालू होती आणि ती रात्र सर्व पितृ अमावस्याचीच होती आणि आम्ही रात्री गाढ झोपलेलो होतो बेडरूममध्ये आणि त्यावेळेस मला माझ्या बेडरूमच्या बाहेर थोडासा असा पावलांचा आवाज जाणवला आणि मग मी झोपेतून म्हणजे मला जाग आली आणि मी म्हणजे बघायला गेलो की असा आवाज कसला येतोय बुवा. तर मग मी बघितलं तर माझ्या बेडरूमच्या दरवाजासमोरच एक अशी खूप धिप्पाड व्यक्ती उभी होती आणि तिने जेव्हा बघितलं बेडरूममध्ये तेव्हा तिने असं सांगितलं इतर जणांना की इधर सब सो रहे असं तो बोलला. तर त्यावेळेस त्याच्याबरोबर अजून दोन जणं का तीन जणं होती. तर त्या तीन जणी म्हणजे त्या तीन व्यक्तीसुद्धा त्याच्यासारख्याच धिप्पाड होत्या आणि त्या बेडरूममध्ये अचानक शिरल्या आणि त्यातील जी काही एक व्यक्ती आहे त्याने माझ्याकडे बघितलं आणि डायरेक्ट तो माझ्या अंगावर धावून आला. ज्यावेळेस तो माझ्या अंगावर धावून आला त्याच वेळेस त्यांच्यामधला जो काही अजून एक जण होता तो माझ्या पत्नीजवळ गेला आणि माझ्या पत्नीला चाकू दाखवला, त्याने चाकूचा धाक दाखवला आणि त्याने कपाटाची चावी मागितली माझ्या पत्नीजवळ आणि त्यांच्यातीलच अजून एक जो एक जण जो होता तो कपाटाजवळ जाऊन उभा राहिला. असे हे चार जण होते. तर त्यावेळेस माझी पत्नी मनाने अतिशय घाबरून गेली आणि ती एकदम ओरडली, महाराज शक्ती द्या असं माझी पत्नी ओरडली. त्यावेळेस जो काही दरोडेखोर माझ्या पत्नीजवळ चाकूचा धाक दाखवून उभा होता त्यावेळेस तो माझ्या पत्नीला बोलला की बघा, तुम्ही माझ्या बहिणीसारखे आहात आणि मी तुम्हाला काहीही करणार नाही, तुम्ही फक्त तुमच्याकडे जे काही सोनं आहे ते मला द्या. त्यावेळेस माझ्या पत्नीने तिच्या गळ्यातील जी काही सोन्याची पोत होती ती आणि कानातले टॉप्स त्या दरोडेख दरोडेखोराकडे काढून दिले आणि त्याच वेळेस माझी जी काही दोन्ही मुलं होती ती पण घाबरून माझ्या पत्नीला बिलगली आणि माझ्या पत्नीले पत्नीने त्यांना सुद्धा मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ असा महाराजांचा जप करावयास सांगितला.
त्यातील जे काही दोन दरोडेखोर होते कपाटाजवळ उभे, त्यांनी कपाटातून रोख रक्कम आणि दागिने काढून घेतले. आणि त्याचबरोबर माझ्याजवळचा जो काही दरोडेखोर उभा होता तर त्या दरोडेखोर दरोडेखोराकडे मी असा म्हणजे बघण्याचा प्रयत्न केला तर त्याने डायरेक्ट त्याच्या हातात जी काही टॉमी होती ना ती टॉमी खूप जोरात अशी माझ्यावर उगारली आणि मग मी खूप घाबरून गेलो आणि माझ्या तोंडून अचानक श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असा या मंत्राचा जप सुरू झाला. आणि म्हणजे त्यावेळेस म्हणजे मला केंद्रात जाऊन फक्त जेमतेम महिनाच झाला होता आणि केवळ या श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या जपामुळे त्या व्यक्तीने अक्षरशः मला काहीही केलं नाही, त्याने मला मारलं नाही आणि माझं जे काही कुटुंब होतं माझ्या कुटुंबाला सुद्धा म्हणजे साधी इजासुद्धा पोचू दिली नाही. म्हणजे या प्रसंगात माझी आर्थिक हानी तर झालेली आहेच, परंतु माझं जे काही कुटुंब आहे माझ्यासहित आम्ही सर्वजण सुखरूप बचावलो आहोत. हे म्हणजे तेव्हाच शक्य होतं. आता बघा, आम्ही श्री स्वामी समर्थ या महारा मंत्राचा जप करत होतो. माझ्याकडे धन पण होतं आणि बळ पण होतं, पण तुम्हाला मी सांगू इच्छितो की बऱ्याच प्रसंगात तुम्ही कितीही धनवान असला आणि तुम्ही कितीही बलवान असला तरी तुमचा त्या बळाचा आणि धनाचा अशा प्रसंगात काहीही उपयोग होत नाही. अशा प्रसंगात तुम्हाला फक्त तुमची अपार स्वामींवरची श्रद्धाच वाचू शकते. मला जेमतेम फक्त एक महिनाच झाला होता केंद्रात जाऊन आणि मी रोज जात पण नव्हतो. मी कधी नवत म्हणजे असं जायचो तरी माझ्या मनात अशा संकटाच्या वेळेस मी महाराजांचा धावा केला आणि माहीत नाही का की ते जे काही दरोडेखोर होते जे की आम्हाला त्या शस्त्राने मारू पण शकत होते, परंतु त्यांच्या मनात महाराजांनी असं काय परिवर्तन केलं असेल की त्यांनी आम्हाला साधं कुणालाच साधा म्हणजे केसालाही धक्का लाग लागू दिला नाही त्या दरोडेखोरांनी. हे फक्त आणि फक्त तुमची महाराजांवर असलेली अपार श्रद्धाच करू शकते. आम्ही त्या क्षणी जो काही महाराजांचा धावा केला आणि त्यामुळेच महाराजांनी आमच्यामध्ये शक्ती निर्माण केली आणि महाराजांनी आम्हाला त्या दरोडेखोरांपासून वाचवले. आता आमची जी काही आर्थिक हानी झालेली आहे ती आर्थिक हानी होऊन सुद्धा आम्हाला त्याचं विशेष असं काही वाटलं नाही, कारण की आमच्याकडे त्याच्या दुप्पट आनंद आम्हाला प्राप्त झालेला आहे. कारण आम्ही त्या प्रसंगापासून महाराजांच्या कायमच्या सेवेला लागलेलो आहोत. आम्ही महाराजांचे कायमचे सेवेकरी बनलेलो आहोत. जर आमच्यावर हा प्रसंगच आला नसता तर आम्ही आज स्वामी सेवेकरी बनलोच नसतो. त्यामुळे माझ्या जीवनात जरी तो प्रसंग आला, माझी थोडीफार आर्थिक हानी झाली, परंतु त्या आर्थिक हानीचा माझ्या जीवनावर कुठलाही वाईट परिणाम झालेला नाही. उलट त्यापासून मला काहीतरी सकारात्मकच मिळालेलं आहे, जे की ज्या प्रसंगामुळे मी महाराजांच्या कायमस्वरूपी सेवेला लागलेलो आहोत.
तर स्वामी भक्तांनो, तर असा या प्रकाशदादांना आपल्या स्वामी महाराजांचा अनुभव आलेला आहे. आणि तुम्हाला सुद्धा आजचा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये आपल्या महाराजांसाठी श्री स्वामी समर्थ असे लिहा. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझे यापुढीलही व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोहोचतील. श्री स्वामी समर्थ.